महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले आणि परिवारातर्फे संत रोहिदास तरुण विकास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास पन्नास वर्षांच्या दैदिप्यमान सुवर्ण महोत्सवी वाटचालीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, आता गणेशोत्सव अंतिम टप्प्यात आलेला आहे. गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर सर्व गणेश भक्तांची पावलं ही सार्वजनिक गणेशोत्सवाकडे वळतात, आकर्षक देखावे पाहण्यासाठी वळतात. आणि महाड शहरातील रोहिदास तरुण विकास मंडळ हे एक नावाजलेलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे की जे सातत्याने पर्यावरणपूरक आणि अनेक समाज प्रबोधन देखावे सातत्याने दाखवत आलेलं आहे. यंदा हे मंडळ सुवर्ण महोत्सव साजरा करीत आहे. यंदा या गणेशोत्सव मंडळाचं पन्नासवे वर्ष आहे आणि त्याच मंडळाचा देखावा पाहण्यासाठी आणि यंदाचा गणेशोत्सव पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. चला तर मग आज जाऊया, यंदा काय नक्की केलेलं आहे रोहिदास तरुण विकास मंडळाने हे आपण आज जाऊन पाहणार आहोत. आतील मंडपात आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी आपण पाहू शकता की इथे दर्शनासाठी आणि देखावा पाहण्यासाठी जी गणेश भक्तांची रांग लागलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहू शकता की समाज प्रबोधन करण्यासाठी आता एकविसाव्या शतकातील ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे ए I, artificial intelligence, एकविसाव्या शतकातील आव्हान, अशा पद्धतीचे त्याच्या ए आयवर त्यांनी लेख लिहिलेले आहेत, ए आयची माहिती दिलेली आहे, जी सामाजिक उपक्रम मंडळामार्फत राबवतात त्याविषयी स्क्रीनद्वारे दाखवण्यात जात दाखवले जात आहेत. जे काही देणगीदार आहेत, जे काही मदत करणारे सहकारी आहेत, त्यांच्यासाठी एक व्यासपीठ इथं उपलब्ध केलेलं आहे. त्याच्यावर कॅरी बॅग किंवा प्लास्टिक पिशवीपासून त्यांना परावृत्त करण्यासाठी त्यांना कापडी पिशवी दिली जाते. या ठिकाणी आपण पुढे गेलो असता मंडपाकडे आपण जातोय, जिथे देखावा सुरू होणार आहे. त्या ठिकाणी मंडळाची कार्यकारिणी दाखवलेली आहे आणि त्याचप्रमाणे एक सुंदर असा हा एक बॅनर या ठिकाणी आपल्याला पाहतोय. यावर आपल्याला लिहिलेलं कळतंय की मंडळाचा एक सामाजिक उपक्रम सार्वजनिक गणेशोत्सवात लावलेल्या बॅनर्सचा पुनर्वापर रियूज करून त्याच्या पिशव्या तयार करून त्याचे वाटप केले जाणार आहे. एक स्तुत्य उपक्रम देखील रोहिदास तरुण विकास मंडळाच्या माध्यमातून यावर्षी राबवला जात आहे. या ठिकाणी आपण उजव्या बाजूला पाहू शकता वसा सामाजिक बांधिलकीचा, म्हणजे जे काय उपक्रम राबवलेले आहेत, शैक्षणिक, ज्येष्ठ वृद्धांसाठी आहे, पर्यावरण विषयक आहे, महिलांसाठी आरोग्यविषयी उपक्रम आहेत, आदिवासी लोकांकरता खाऊ वाटप आहे, अशा पद्धतीचे जे काही उपक्रम झालेत त्याचे भित्ती फलक लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर रोहिदास तरुण विकास मंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस हा बॅनर इथे लावण्यात आलेला आहे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ते आतापर्यंतचे कशा पद्धतीने जे सजावट केली होती, कोणते देखावे होते, हे भित्तिचित्र या माध्यमातून आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. आणि अत्यंत सुंदर असं नियोजन रोहिदास तरुण विकास मंडळाच्या माध्यमातून पाहावयास मिळते. आणि यानंतर या बाजूला जर आपण पाहिलं तर आतमध्ये देखावा सुरू आहे आणि हा देखावा काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि या देखाव्यानंतर आपण मंडळाच्या अध्यक्षांशी बातचीत करणार आहोत.
थांब एक सेकंद, आपण मला काय फक्त एकच पॅन घ्यायचा आहे. रत्नेश रत्नेश रत्नेश.
आता हा त्रास तुम्हाला सुद्धा होणार आहे आणि तुमच्या नंतर मला सुद्धा.
व महाराष्ट्रात तेरावा क्रमांक मिळालेला आहे. याचा आम्हाला.
नाले, विहिरी यांचीही परिस्थिती याहून वेगळी नाही बरं जात आहे. यामुळं सागरी प्रदूषणाला पाहिलंस का?
नाही नाही मी.
आता जो आपण रोहिदास तरुण विकास मंडळाचा जो देखावा पाहिला आहे पर्यावरण पूरक आणि प्लास्टिक, ह्याच्यामध्ये जी चेटकिणीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतोय तो एक स्थानिक कलाकार आहे मयूर साळवी, आणि तो चेटकिणीच्या वेशभूषेतच आपण त्याची प्रतिक्रिया घेऊया.
खऱ्या अर्थाने मी सर्व रोहिदास तरुण मित्र मंडळाचं हार्दिक अभिनंदन करीन. त्यांनी माझा माझी निवड या गोष्टीसाठी केली आणि खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर त्यांचा हा जिवंत देखावा सादर करायला मला त्यांनी निवडलं. आणि खूप सारे लोक गणपती उत्सवात आपल्या गावी, आपल्या घरी, काही सार्वजनिक मंडळातून उपस्थित होत असतात, पण या गणेश उत्सवाचं खास आकर्षण महाडमधलं ते रोहिदास तरुण मित्र मंडळ दरवर्षी वेगळं पण जपतात, पण यावर्षी त्यांनी जिवंत देखावा केला आणि त्याच्यात मला मला त्यांनी हे, हे पाठ करण्यासाठी दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि हे करताना इतकं बरं वाटतंय की मी इथल्या प्लास्टिक हा अतिशय ज्वलंत समस्या आहे अख्ख्या जगभरातली आणि भारत या या समस्येशी लढतोय आणि भारतातील महाराष्ट्र सरकार या झिरो प्लास्टिक रिड्यूस रिफ्यूज आणि रिसायकलिंग थ्री आर वरती काम करत आहे आणि त्याच्यासाठी इथे या जिवंत देखाव्यात मी एका चेटकिणीच्या माध्यमातून सगळ्या तरुण आणि लहान मुलांना इथे मी संबोधित करतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि माझ्यासारख्या स्थानिक कलाकाराला घेऊन हे काम केलं आणि या पद्धतीचा मेकअप करून मला लोकांपर्यंत हसवण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवण्यासाठी बोलवलं जातंय, त्याबद्दल तुमचं विस्टा न्यूजचं आणि सगळ्याच रसिक मायबाप प्रेक्षकाचं आणि सर्वच गणेश भक्तांचं मनापासून आभार. धन्यवाद.
नगरमधला देखावा बघण्यासाठी आलो खरोखर थोडंसं उभं राहावं लागलं, पण खरोखर या देखाव्यामधून एक चांगला समाजाने बोध घेण्यासारखा आहे. आणि रिअल फॅक्ट आहे, ही सावित्री नदी असो, महाड शहराच्या आजूबाजूचा जर परिसर बघितला तर प्लास-, प्लास्टिकने सर्वत्र घाण झालेली आहे. खरोखर जनावरांच्या पोटामध्ये ज-, जलप्रदूषण, वायू प्रदूषण या सगळ्या समस्यांना भेडसावत, भेडसावत आहे फक्त एक प्लास्टिक. आणि ह्या देखाव्यातून जे दाखवलं गेलेलं आहे प्लास्टिक, खरोखर प्रत्येकाने हा देखावा बघितल्यानंतर अनुकरण करावं, खरोखर प्लास्टिक बंद करावं आणि कापडी पिशव्यांचा वापर करून तुम्हाला ब-, येणाऱ्या भविष्यात पिढी जी आहे ती च-, चांगली जावी, चांगलं आयुष्य जगावं, यासाठी हा देखाव्यातून मा-, बोध घेण्यासारखा आहे. मी यांचा धन्यवाद देतो की जो उत्कृष्ट असा देखावा यांनी सादर केला.
प्रत्येकाने प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे आणि प्ला- कापडी पिशवी वापरली पाहिजे, कारण की कापडी पिशवी ही वापरणं आपल्यासाठी योग्य आहे, पण प्लास्टिकची पिशवी प्राण्यांच्या, मुक्या प्राण्यांच्या पोटात जाऊन जल प्रदूषण, वायू प्रदूषण हे करतेच. पण आजचा देखावा या रोहिदास नगरमध्ये असणाऱ्या या गणपती उत्सवानिमित्त केला हे फार महत्वाचं आहे, कारण की एकही व्यक्ती महाडमधली हा देखावा बघितल्याशिवाय राहत नाही. आज अखंड या महाडमध्ये, तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये असणारा प्रत्येक व्यक्ती हा देखावा बघण्यासाठी इथे येणार आणि हा बोध इथून प्रत्येकाला मिळाला पाहिजे की प्लास्टिकचा वापर हे टाळणं इतकी काळाची गरज आहे की जेणेकरून प्लास्टिकचा वापर आपण जर टाळला तर उद्याचं भविष्य पशु पक्षी आणि प्राणी यांचं सुद्धा आयुष्य वाचू शकतं. हे फार महत्वाचं आहे आणि प्रत्येकाने इथे हा देखावा बघितल्यानंतर माझं तर असं मत आहे की प्रत्येकाला हा बोध मनात निश्चित होणार की आजपासून प्लास्टिकचा वापर आपण टाळलाच पाहिजे आणि कागदी पिशवी आणि कापडी पिशवी हीच वापरली पाहिजे. या आजच्या देखाव्यातून हे सिद्ध झालेलं आहे. मी मनापासून आभार मानते की यांनी आज एवढे कष्ट करून, एवढी मेहनत करून ह्या ज्या पूर्णपणे रोहिदास नगरमध्ये असणाऱ्या ह्या सगळ्या युनिटनी हे सुंदर देखावा केलेला आहे, सादरीकरण केलेलं आहे. मी
भारतातली प्लास्टिक मुक्तीची सर्वात मोठी समस्या आहे. रोहिदास मित्रमंडळ यांनी हा जो देखावा सादर केलेला आहे पन्नास सुवर्ण महोत्सवी, तो खूप चांगला देखावा आहे आणि सर्वांनी प्लास्टिक चा वापर कमी करावा आणि आपल्या देशाच्या आणि महाड नागरिकांची प्लास्टिक मुक्तीसाठी आपण सर्वांनी कसोटीने प्रयत्न करावे अशी मी सर्वांना या ठिकाणी गणपती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
रोहिदास तरुण विकास मंडळाचे जे यंदाचे अध्यक्ष आहेत प्रवीण चांदोरकर यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, vista news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रवीणजी, काय सांगाल, एक आपल्या मंडळाची ख्याती आहे आणि अनेक वर्षापासून आपण एक पर्यावरणपूरक असेल, समाज प्रबोधन करणारे देखावे असतील, मूर्ती सुद्धा असेल, गणेश मूर्ती सुद्धा आपण छान छान केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली वाटचाल सुरू आहे आणि यंदाचं अध्यक्षपद तुम्ही भूषवताय, तर यंदा गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो?
यंदाचं आमचं पन्नासावं वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो गणेशोत्सवाच्या. आणि या पन्नासव्या सुवर्ण महोत्सवामध्ये आम्ही पन्नास वर्ष पूर्ण केले, त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष पारितोषिक घेतलेले आहे. समाज प्रबोधनपर जे पण देखावे असतील, समाजाला चांगले देखावे दाखवण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे. तो पण टाकाऊपासून टिकाऊ या वस्तूंपासून. त्यानंतर त्या देखाव्यांमध्ये आमचे स्थानिक कलाकार असतील, त्या स्थानिक कलाकारांपासून लाइटिंग असेल, डेकोरेशन असेल, हे सगळं आमचे स्थानिक कलाकार करत असतात. यंदाचा आम्ही सुवर्ण महोत्सवी वर्षी जो आम्ही देखावा घेतलेला आहे तो प्लास्टिक एक महाभयंकर असं रूप आहे. या संदर्भात जनजागृती करण्याकरिता आम्ही तो विषय घेतला. कारण काय झालेलं आहे की गेले अनेक वर्ष केंद्र सरकार केंद्र सरकार आहे, आपलं राज्य सरकार आहे, या प्लास्टिकच्या विषयावरती खूप जनजागृती करीत आहे. परंतु आजही तुम्ही मार्केटमध्ये पाहिलं, बाजारपेठांमध्ये पाहिलं तर त्याचं पालन केलं जात नाहीये. त्यामुळे आजच्या नवीन पिढीला ऍटलिस्ट प्लास्टिकमुळे लहान मुलांना त्यांचं थोडंसं एंटरटेनमेंट करून त्यांना त्यातून एक चांगला मेसेज देण्याचा आम्ही त्या चिंटू चेटकीण याच्यातून आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहिलं तर बाहेर आल्यानंतर आम्ही हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एकविसाव्या शतकातील खूप मोठं आव्हान आहे. म्हणजे जर का आता आपल्या ह्या पिढीचा, म्हणजे या नवीन पिढीचं जर का भविष्य धोक्यात कशाने असेल तर या आर्टिफिशियल इंटेलिजन्सने असेल. त्यामुळे पालकांसाठी पण हे मोठं एक खूप आव्हान आहे. साध्या आणि सोप्या भाषेत आम्ही ते भित्ती चित्र आम्ही तिथे लावलेलं आहे की जेणेकरून गावखेड्यातील आणि सर्वसामान्य लोकांना सुद्धा ते सोप्या भाषेत कळेल असं आम्ही यावेळेला त्याची संकल्पना आमचे मंडळाचे सल्लागार श्री नरेंद्र रामराव महाडिक यांनी ते भित्ती चित्रपट केलेला आहे. आणि जो आतून देखावा आहे त्याची सजावट आमचे नवीन पितांबर परमार सर आणि राजेश गौरू महाडिक या दोघांनी मिळून ती पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. असंच आम्ही यापुढे सुद्धा पूर्ण समाजाला किंवा नागरिकांना किंवा रायगड जिल्ह्यात, महाराष्ट्रात आम्ही खूप चांगला संदेश देण्याचा यापुढेही परंपरा चालू ठेवू.
महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत कविता महाडिक यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
आमच्या रोहिदास नगरमध्ये जेवढं रोहिदास तरुण मंडळ आणि महिला मंडळ आम्ही एकत्र येऊन काम करत असतो. दोघेही एकमेकांना पूरक जितकं होता येईल तेवढं करत असतो. त्यात आमचा सहभाग असा राहील की आमचा हा विषय आहे जो प्रदूषणावर आहे की प्लास्टिक बंदी, तर ही पूर्ण महिलांवर अवलंबून असते. घरातला बारीक सारीक कचरा किंवा मोठा असो, त्या कचऱ्याचं वर्गीकरण एखादी स्त्री करू शकते. तर ती जास्तीत जास्त मला प्रत्येक स्त्रीला हे सांगायचं आहे की तुम्ही कचऱ्याचं वर्गन वर्गीकरण करून पुढच्या आपल्या पुढच्या पिढीला, भविष्याला आपण सुरक्षित करत आहोत.
निश्चित.
तर त्यांनी ते लवकरात लवकर आणि प्रत्येक घराघरातून करावं, ज्याच्याने आपला समाज पण पुढे जाईल, पुढच्या पिढीला चांगलं होईल, आपल्या संपूर्ण म्हणजे मासे असो, पाणी असो, कोणाची हानी न होता सगळ्यांचं जीवन सुरळीत आणि सुरक्षित होईल.
धन्यवाद.
निश्चितच मॅडम, अं, तर आपण पाहिलं रोहिदास तरुण विकास मंडळाचा हा स्तुत्य उपक्रम आणि निश्चितच पन्नास वर्षाची ही वाटचाल ही अत्यंत समाज प्रबोधन आणि पर्यावरणपूरक त्यांची राहिलेली आहे. अनेक कलाकार या रोहिदास नगरमधून निर्माण झालेले आहेत आणि राज्य पातळीवर असतील, देश पातळीवर असतील, असे कलाकार खेळाडू सुद्धा इथून गेलेले आहेत. तर अशा पद्धतीचं हे जे तरुण विकास मंडळ आहे हे प्रेरणादायी आहे, तरुणांसाठी प्रेरणादायी आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.